बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख त्यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यभरातील वातावरण तापलं असतानाच दुसरीकडे धाराशिव जिल्ह्यातील मेसाई जळगावचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. या जीवघेण्या हल्ल्यानं गावासह परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं होतं. तेथील नागरिकांनी 8 दिवसापासून आंदोलनही केलं होतं. या प्रकरणाचा पोलिसांनी कसून तपास केला असता आता या धाराशिवमधील सरपंच हल्ला प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. याबाबत पोलिसांकडून गुरुवारी करण्यात आलेल्या स्पष्टीकरणामुळे सरपंच हल्ला प्रकरणाला आता वेगळं वळण मिळालंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्यानंतर बीडमधील शस्त्र वापरावरून व परवानगीवरून व त्याच्यासोबत पिस्तूल गन बाळगण्याच्या लायसन्स मिळवण्यावरून एकमेकांवर आरोप होत असतानाच प्राथमिक तपासात हा हल्ला पवनचक्कीच्या वादातून झाला असल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता तुळजापूर तालुक्यातील सरपंच हल्ला प्रकरणात पोलीस सूत्रांकडून खळबळजनक माहिती समोर आली आहे. या हल्ल्याचा सगळा बनाव खुद्द सरपंचानंच केला असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. तुळजापूरमधील सरपंच हल्ल्याची मोठी माहिती समोर आली आहे. सरपंचाने बंदुकीचं लायसन्स मिळवण्यासाठी हल्ल्याचा बनाव रचल्याचं स्पष्ट झालंय. सरपंच नामदेव निकम यांची फिर्याद आणि घटनास्थळ पंचनाम्यातील तफावतीमुळे हा बनाव उघड झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.